नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आता आपल्या अतिशय जवळ आलेल्या आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, मग त्या जिल्हा परिषदेतले 56 गट असो, पंचायत समितीतले सर्व 6 पंचायत समित्या आपल्या नंदुरबार जिल्ह्यात आहेत, या 6 पंचायत समितीचे गण असो अथवा ज्या नगरपालिका आणि नगरपंचायती ह्या ठिकाणी आपण लढवणार आहोत, मग त्यामध्ये नवापूर असेल, नंदुरबार असेल, तळोदा, शहादा आणि धडगाव असेल, या नगरपालिका ह्या आपण सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण ह्या सर्व लढवणार आहोत. माझी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, सर्व नेते यांना विनंती आहे की येत्या 20 तारखेला आपल्या उत्तर महाराष्ट्राचे संपर्कमंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय माणिकराव कोकाटे साहेब हे या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या आढावा घेण्याकरता नंदुरबारमध्ये येणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात हा कार्यक्रम होणार आहे. यावेळेस माननीय माजी पालकमंत्री अनिल भाईदास पाटील हे देखील उपस्थित राहणार आहेत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, जे कोणी इच्छुक उमेदवार आहेत, ज्यांना आपल्या गटांमध्ये, गणामध्ये किंवा आपल्या प्रभागामध्ये निवडणूक लढवायची आहे, अशा सर्व इच्छुक उमेदवारांनी त्या ठिकाणी मोठ्या आपल्या कार्यकर्त्यांसह, समर्थकांसह त्या ठिकाणी यायचं आहे. माझं हे आव्हान याकरता आहे की आज आपण बघितलं असेल की नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज आपल्या सोबत एकही विद्यमान किंवा माजी आमदार नसताना, विद्यमान किंवा माजी खासदार नसताना, कोणी मंत्री नसताना आपण ज्या पद्धतीनं मागील 5 वर्षामध्ये आपल्या सर्वांच्या मेहनतीने या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मोठं केलं, तिचे पाळंमुळं रुजवली, तर त्या अनुषंगाने आज ती खऱ्या अर्थानं वेळ आलेली आहे की ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपली शक्ती त्या ठिकाणी आपल्याला केवळ दाखवायची नाहीये, तर त्याचा एक प्रत्यय आपल्या या निवडणुकांच्या निकालातून स्पष्ट करून द्यायचा आहे. त्याच्यामुळं आपले जे नेते येणार आहेत, मग कोकाटे साहेब असतील, अनिल भाईदास पाटील असतील, यांना देखील कळलं पाहिजे की आपण कशा पद्धतीने या नंदुरबार जिल्ह्यामध्ये पक्षाची बांधणी केलेली आहे, आपली कशी ताकद आहे. आणि त्यामुळं त्यांना कळवण्याकरता आपला निरोप घेऊन शेवटी आदरणीय अजितदादांकडं, तटकरे साहेबांकडं, प्रदेशाकडे ही सर्व आपला आढावा त्या ठिकाणी ही लोक देणार आहे. मग आपला आढावा एक चांगला झाला पाहिजे, आपला आढावा त्या ठिकाणी व्यवस्थित गेला पाहिजे, जेणेकरून पक्ष देखील आपल्यावर विश्वास ठेवेल आणि पक्ष देखील आपल्याला योग्य वेळी योग्य मदत करेल, हे देखील त्याच्यातनं स्पष्ट होईल. त्याच्यामुळं आपल्याला पक्षापुढे एक चांगल्या प्रकारचा आढावा द्यायचा आहे. माझी सर्व इच्छुक उमेदवारांना विनंती आहे की त्यांनी येताना त्या ठिकाणी आपल्याला जागेवरच एक फॉर्म दिला जाईल, तो फॉर्म भरायचा आहे आणि त्याच्यामध्ये विशेष करून आपली सर्व माहिती तर असेलच, मात्र त्यासोबत आपल्याला कोण सुचवणार आहे, म्हणजे एखाद्या गटामध्ये जेव्हा 12-15 गावं असतात तर त्या 12-15 गावांमधली प्रत्येक गावातली जी सूचक मंडळी त्या ठिकाणी असली तर त्याच्यातले आपली ताकद दिसून येणार आहे. त्याच्यामध्ये मग सरपंच असेल, उपसरपंच असेल, ग्रामपंचायतचा सदस्य असेल किंवा अजून इतर प्रतिष्ठित व्यक्ती असतील, नागरिक असतील, यांचं त्या ठिकाणी आपण नामोल्लेख देखील त्या ठिकाणी फॉर्ममध्ये करायचा आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी आपल्या समर्थकांसह यावं, कारण बऱ्याच गटांमध्ये 2-2, 3-3 उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक आहे. अनेक त्या ठिकाणी नगरसेवकांच्या याच्यामध्ये ते लोक देखील इच्छुक आहे. तेव्हा माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण ह्या माध्यमातनं त्या ठिकाणी दिनांक 20 तारखेला सकाळी 10 वाजता शहादाला अन्नपूर्णा लॉन्स पटेल रेसिडेन्सी समोर आपण सर्वांनी यायचंय. आपला सर्व जिल्ह्यातून मग सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधलं मग इच्छुक तुम्ही गटात असाल, इच्छुक तुम्ही गणामध्ये असाल, एखाद्या पंचायत समितीच्या गणामध्ये असाल किंवा नगरपालिकेच्या प्रभागांमध्ये तुम्ही इच्छुक असाल, आपण सर्वांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपल्या समर्थकांसह आपल्या कार्यकर्त्यांसह यायचं आहे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि 20 तारखेला आपण सर्व भेटूया. आपल्या सर्वांना शुभेच्छा दीपावलीच्या आणि धनत्रयोदशीच्या, पाडव्याच्या देखील आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा.